नमस्कार, मी Green yuva या कंपनीकडून मंचर या ठिकाणी जो हा गव्हाचा प्लॉट आहे, ह्याच्या ह्या गव्हाच्या प्लॉटला आपण स्टार्टपासून एक ट्रीटमेंट दिलेली आहे आणि आपली ट्रीटमेंट ही ग्रीन युवाची सेंद्रिय प्रोडक्टची ट्रीटमेंट आहे. ह्या ट्रीटमेंटचा ऍक्च्युली आज तीस डिसेंबर दोन हजार तेवीस ह्या रोजी आलोय आणि ह्याच्या अगोदर आपण एक महिन्यापूर्वी हे स्टार्ट केलेलं आहे. आज महिन्याच्या तफावतमध्ये तुम्हाला हा प्लॉट दिसतोय. ह्या प्लॉटचा अतिशय असा रिझल्ट, सुंदर रिझल्ट काय आलेला आहे हे शेतकरी त्यांचं नाव आणि ते एक्सप्लेन करतील तुम्हाला की काय रिझल्ट आहे.
पहिले तुमचा गहू सगळा टोटली पिवळा पडला होता आणि सेंद्रिय खत आणि ग्रोविन अँड सेव्हिंग वापरल्यानंतर सगळा काळोखी चांगली आली, ओंबी एकसारखी आली. इतरांच्या शेतकऱ्याच्या मनाने माझी एकदम गव्हाची वाढ वगैरे फारच सुंदर आहे आणि सगळ्या ओंब्या एकसारख्या निसावल्या गेलेल्या
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बाकीच्या काही लोकांनी तो जो गहू केलेला आहे त्या शेतकऱ्यांपेक्षा आपला गहू हा अतिशय दर्जेदार आलाय, एक नंबर मध्ये आला.
आहेत. एक नंबर.
आता इथून पुढे जे काय तुम्ही तुमच्या शेतात इथून काय करणार आहात, पीक घेणार आहात, ती ट्रीटमेंट तुम्ही कोणत्या ह्याने करणार?
ही सेंद्रिय खतावरच घेणार आता मी, सेंद्रिय खतावर
आपल्या सेंद्रिय खतावरतीच घेणार. काय आता इथून पुढे कोणतं पीक घेणार आहे तुम्ही?
फ्लावर घेणार, फ्लावर आणि कोबी.
फ्लावर घेणार. मग ह्या फ्लावरची ट्रीटमेंट, फ्लावर आणि कोबीची ट्रीटमेंट हे तुम्ही ग्रीन युवाचे जे काय प्रोडक्ट आहेत हे वापरूनच करणार आहात.
हो, बरोबर.
इतर शेतकऱ्यांना काय तुम्ही सल्ला देणार?
त्यांना सांगणार काय, ही आपली ही औषधं फारच उत्तम आहे, चांगल्या दर्जाची आहेत आणि तुम्ही ती जरूर वापरा, तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगलाच भेटेल.
धन्यवाद.